साहेब बोला साहेब नमस्कार बोला उत्कर्षाचा एक आहे हे आज फॉर्म भरतात आहेत आपण सगळेजण त्यांचा फॉर्म भरण्यासाठी जमलेला आहात त्याच्याबद्दल आपल्या सगळ्यांचा असणार अभिनंदन आणि उमेदवाराला सुद्धा शुभेच्छा त्यांनी निवडून यावं आणि आपण त्यांना निवडून आणा माझं आव्हान आहे की जेवढे जमलेले आहे त्या सगळ्याने आपापला गाव हे केंद्र करायचं आपण ज्या करा ठिकाणी प्रभागात राहतात ते प्रभाग असणार केंद्र करायचं आणि त्या गावामध्ये आणि प्रवासामध्ये आपल्याकडे पन्नास टक्के मतदान हे आपण वळवलं पाहिजे आणि जो जो तिथला असणारा आपल्याकडे वळणारा आहे त्याच्याकडे आपण स्वतःहून गेला पाहिजे फुले शाहू आंबेडकर कार्यकर्त्यांनी जोमाने झोटाने काम करणं गरजेचं आहे मतदानाच्या दिवसापर्यंत पूर्ण आन झोपून द्यायचं आहे माझ्याकडे गाडी आली नाही घोडा आला नाही कोणी फोन केला नाही कोणी विचारलं नाही ही अजिबात तक्रार कोणाकडे करायची नाही आपण कार्यकर्ते आहोत तेव्हा आपली जबाबदारी उमेदवार जोडून आणलं ही आहे आणि त्यामुळे सर्व कार्यकर्ते पन्नास टक्के मतदान हे आपल्याकडे येईल याच दृष्टिकोनातून आपण सगळेजण काम कराल आपली ही तक्रार आणि कुठलाही हे न करता पुन्हा उत्कर्षात उलटोटे यांना माझ्या असणाऱ्या शुभेच्छा आणि विजयी हो जय गुरु